मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केलं होतं आणि स्थानिक सगळी मंडळी उतरली होती. त्यावेळेला इथे स्थानिक आमदारांनी आणि त्यांनी सांगितलं होतं की मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे आहेत, मुख्यमंत्र्यांना एकनाथ शिंदेना मी निवेदन दिलेलं आहे, ह्याला स्थगिती देण्याचं काम होईल, ही जागा जी आहे ती अदानींना देणार नाहीत. परंतु आजच्या कॅबिनेटच्या निर्णयाच्या माध्यमातून समजून येते पुन्हा एकदा की ही जागा अदानीला देण्यासंदर्भामधला निर्णय झालेला आहे. अटीशर्ती संदर्भात मला आता माहिती उपलब्ध नाही का आताच कॅबिनेटमध्ये निर्णय झालेला आहे. पण आमचं म्हणणं आहे की जागा कुर्लेकरांची आहे, कुर्लेकरांनी सातत्याने या ठिकाणी आतमध्ये जर बघाल तर झाडं तुम्ही इथे पण बघू शकता. आता कोणाला जायला अलाउड करत नाही, पूर्वी इथं जायला पण आतमध्ये अलाउड होतं मदर डेअरीमध्ये, पण इथे जवळपास जे आहे ते 1000-1200 जे आहे ते झाडं आहेत, 150 की 200 वर्षापूर्वी झाडं आहेत. तुम्ही जर बाहेरून बघाल तर ते आंब्याची झाडं आहेत, चिंचाचं झाड आहे, सगळी झाडं या ठिकाणी प्रदूषणाच्या साठी आज आपण मुंबईला बघतोय. अशा वेळेला ही जागा जी आहे ती त्यांचं म्हणणं होतं की आमचं एक गार्डन त्या ठिकाणी निर्माण करा आणि प्राथमिक आरोग्य केंद्र निर्माण करा. त्यावेळेला इलेक्शनचा हा मुद्दा झाला होता आणि त्यावेळी आमदारच्या इलेक्शनमध्ये जे आहे विधानसभेमध्ये इथल्या स्थानिक आमदारांनी सांगितलं होतं की हे गार्डनच ठेवणार, याला आम्ही बदलणार नाही आणि अदानींना ही जागा जाऊ देणार नाही, कुर्लेकरांची जागा कुर्लेकरांना मिळेल. परंतु हा लोकांशी विश्वासघात आहे मला असं वाटतं आणि म्हणून राज्य सरकारने त्वरित हा जसं आम्ही काल भेटून सांगितलं की तो निर्णय रद्द करावा, तसा हा निर्णय सुद्धा रद्द करावा असं आमचं मागणं आहे.
खरं तर तुम्ही या संदर्भात मोठी आंदोलन केली होती, तर तुम्हाला पोलिसांनी सुद्धा बळाचा वापर केला होता. तुमचं आंदोलन आता जारी राहणार आहे की कसं याला हे राहणार आहे?
नक्कीच त्यावेळेला मला लागलं पण होतं, तुम्ही बघितलं असेल रक्त माझ्या पायातून आलं होतं आणि एवढं आम्ही स्थानिक लेवलला महिला उतरल्या होत्या मोठ्या प्रमाणामध्ये की या ठिकाणी आंदोलन करत होतो की बाबा ही जागा द्यावा. आणि महत्वाची गोष्ट की धारावीकरांचं म्हणणं आम्हाला धारावीत घरं द्या, मग कोणाच्यासाठी जमिनी खाली करण्याचं काम चाललं आहे? राज्य सरकारच्या सगळ्या जमिनी, केंद्र सरकारच्या सगळ्या जमिनी 10 ते 25% रेडी रेकनरमध्ये देण्याचं काम चाललेलं आहे. ते अदानींच्या फायद्यासाठी सगळं चाललेलं आहे. एका व्यक्तीसाठी MRTP कायदा बदलला जातो, एका व्यक्तीसाठी दुग्ध विकास मंत्र्यांच्या माध्यमातून निघालेला GR असतो तो पुढे जाऊन कॅबिनेटमध्ये मंजूर होतो. एका व्यक्तीला तुम्ही किती फायदे देणार आहात? म्हणजे स्थानिकांचा विरोध असताना फक्त एका व्यक्तीच्या फायद्यासाठी जे आहे ते आपण बघत आहोत मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती ही सगळी बाबतीत त्या बाबतीमध्ये सगळ्या गोष्टी ठरवल्या जात आहेत आणि त्यासाठी कॅबिनेटचे निर्णय घेतले जात आहेत. हे दुर्दैव आहे. खरं तर DRPच्या याच्या बाबतीत म्हणणं काय, श्रीनिवासीचं म्हणणं काय याच्या बाबतीमध्ये, हे सुद्धा समोर येऊ द्या. त्यांनी विरोध केला जमिनीला देण्या बाबतीमधला आणि एवढ्या कमी किमतीमध्ये देण्या बाबतीतल्या, मग हे कोणासाठी चाललेलं आहे? जेव्हा अधिकाऱ्यांचा विरोध असताना, युव्ही डिपार्टमेंटचा विरोध आहे, DRPचा विरोध असतो, तरी पण कॅबिनेटमध्ये जाऊन असे निर्णय घेतले जातात फक्त एका व्यक्तीच्या फायद्यासाठी. आणि दुर्भाग्यवश याच्यावरती चर्चा होताना दिसत नाही. चर्चा ही कुठेतरी धार्मिक करायची, जातीयतेची करायची आणि या विषयाला बगल द्यायची हे सातत्याने चालू असतं.
शेवटचा प्रश्न, तुमचा विरोध कसा असणार आहे?
नाही, आम्ही लढाई लढण्यातले पुन्हा उठून लढाई लढण्याचं काम करतात. आज जसं माहीत पडलं तसं आम्ही आता कुर्ल्यालाच कार्यक्रमावर जिथे तुम्ही आलात कुर्ला नेहरू नगरला, त्या लोकांना मी म्हटलं की जे प्रॉमिस तुम्हाला केलं होतं आमदार महोदयाने, तर आमदार महोदय कुठे शोधा. याच ठिकाणी त्यांनी कटआउट लावलं होतं, मागे कटआउट लावलं होतं की बाबा मी मुख्यमंत्र्यांना दिलेलं आहे पत्र एकनाथ शिंदेना आणि त्या ठिकाणी जे आहे एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की ह्याला स्थगित करण्यात येईल, ही जागा कुर्ल्याकरांची आहे, कुर्ल्याकरांचं ह्याच्यामध्ये जे आहे गार्डनच बनवलं जाईल, अशा तऱ्हेने त्यांनी वचन दिलं होतं. आता ते उत्तर देतील काय झाले म्हणून, पण आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो की ही योजना धारावी पुनर्वसनाच्या नावाखाली जमिनी देण्याचं काम जे चाललंय, मोठं षडयंत्र आहे. ह्याच्यामध्ये मोठ्या लँड माफिया लोक जमा झाली आहेत आणि या लँडचं जे आहे मोठ्या प्रमाणामध्ये सौदा चाललंय आणि एकाच व्यक्तीला मदत करण्यासाठी सगळं चाललंय. प्राईम स्पॉटच्या जागा घ्यायच्या, झाडं तोडायची, कत्तल करायची, त्या ठिकाणचं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर तोडायचं आणि एका व्यक्तीला मदत करणार. आता तुम्ही आतमध्ये जाऊन दाखवा, अलर्ट पण नाही करत आतमध्ये जायला. असं काय चाललंय मला माहित नाही. सर्वसामान्य माणसाला तर आत्महत्या करतात. त्या दिवशी तर आम्हाला एवढी पोलीसचा फौजफटका होता की तुम्ही बघितलं असेल. काय चाललंय सगळं हे अदानीसाठी. अदानीने केलं काय महाराष्ट्रासाठी? मला कळतच नाही की महाराष्ट्र त्याच्यासाठी एवढा रेड कार्पेट टाकून बसलेला आहे.
आणखी पावत्या.